सागर सर, आपल्या भाग दोन मध्ये सहर्ष स्वागत.
नमस्ते.
आज आपण ही सोयाबीनच्या प्लॉटवर आलोय, कारण की आता वातावरण तसं आहे.
नमस्ते. हा,
आता सोयाबीन काढणी कसं सुरुवात होईल. मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आता जो पाऊस होतोय अवकाळी परतीचा पाऊस, त्यांनी सोयाबीनचं नुकसान होईल का काही?
परतीचा पाऊस. हम्म. अ, तसं बघायला गेलं तर परतीचा पाऊस यंदा खूपच आहे आणि अजूनही अ, म्हणजे नुकसान किती झालेले आहे याचा आकडा आलेला नाही.
हम्म.
तरीही बघितलं तर सर्वसाधारणपणे प्रमाणे ह्यामध्ये डागीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. डागीचं म्हणजे आपण म्हणतो ना डॅमेज सीड.
ओके.
तर काय होतं, परतीचा पाऊस परत सहा तारखेपासून सांगितलाय.
हम्म.
आता सोयाबीनच्या काढण्या चालू आहेत आणि त्यातली त्यात सोयाबीन पावसामध्ये गाडलं गावलं पावसामध्ये तर मोठ्या प्रमाणात डागीचा प्रश्न येईल.
हा.
ह्या वर्षी तो मोठा प्रश्न राहील. नुकसानीपेक्षा डागीचं प्रमाण येईल ना तो जास्त राहील ह्या वर्षी. तो एक महत्वाचा प्रश्न आहे.
ह्या आता जो पाऊस चालू आहे त्यांनी उत्पादकता घटण्याची काही शक्यता काही?
तसं बघायला गेलं तर एवढा उत्पादकतेचा घटण्याचा प्रश्न नाहीये. ह्यावेळेस पाऊस पण चांगला झालाय, अनुकूल वातावरण बी राहिलेलं आहे, त्यामुळे व- उत्पादन बऱ्यापैकी चांगलंच राहील. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा की ह्या भागामध्ये जुन्नर पुणे जिल्ह्यामध्ये उत्पादन कसं राहील, तर आपल्या शेतकऱ्यांमध्ये बाकीच्या अं, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर बघितलं तर पुणे जिल्ह्यातल्या त्यातल्या जुन्नरच्या शेतकऱ्यांमध्ये तर उत्पादन वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्न झालेले आहे.
हम्म. बरोबर आहे.
त्यामध्ये टोकन यंत्राने वा- हे करणं, पेरणी करून असताना, कारण जर आपण नेहमी नॉर्मल पद्धतीने केलं तर त्यातलं वीस पंचवीस टक्के वीस ते पंचवीस किलो एकरी सीड लागतं तुम्हाला आणि टोकन पद्धतीने दहा किलो लागतं. तो एक प्रोडक्शन कॉस्ट वाचली. त्याचबरोबर आपले उत्पादन असं राजू बोरा असेल, निलेश गोलप असेल किंवा हितेश श्रीवत असेल, हे शेतकरी जवळपास चौदाशे पंधराशे किलो पर्यंत उत्पादन गेलेले आहे पर एकरी. तर दोनशे हा जर दोन जर नॉर्मल पद्धतीपेक्षा दोनशे किलो जास्त निघलेले आहे, तर जर आजच्या पद्धतीने चाळीस रुपये जरी धरलं, तुम्ही म्हणतोय कमीत कमी चाळीस रुपये धरा, तर आठ हजार रुपयाचा फायदा त्यांनी काढलेला आहे.
बाबू एकरी. हम्म.
तर चौदाशे पंधराशे पर्यंत ते किलो पर्यंत गेलेले आहे, म्हणजे जवळपास सर्वोच्च क्विंटल पर्यंत गेलेले आहे ते.
तुम्ही म्हणता चाळीस रुपये बाजार, पण तेलाचे भाव तर किती वीस रुपयाने वाढलेत, एकशे पंचवीस रुपये लिटर झाले. त्याचा परिणाम होईल का सोयाबीनच्या Market वर?
आता बघितलं तर मी कमीत खूप कमी Rate सांगितले, पण जेव्हा तेलाचे भाव वाढवण्याचे ठरले, जेव्हा आयात ड्युटी वाढवण्याचे ठरवले, तेव्हा Rate होते बेचाळीस रुपये.
हा. हा. हो.
आणि आताचे आपले कृषी जे कृषी मंत्री आहे शिवराज सिंग चौहान, जे मध्य प्रदेश भागात येतात आणि त्यांनी कांदावरती आणि सोयाबीनवरती मोठ्या प्रमाणे काम केलेलं आहे आणि त्यांचा तो मूळ भाग आहे. ओके, तर शिवराज सिंग चौहाननी जेव्हा सांगितले, आपल्या कृषी मंत्र्यांनी सांगितले की आयात ड्युटी वाढणार आहे, तो बेचाळीस डायरेक्ट वरती आज सेहेचाळीस वरती गेलेला आहे.
हम्म.
ओके, आणि आताच ॲग्रोवनच्या तुम्ही पेपराला जरी वाचला तरी बऱ्याचशा कंपन्या, रिफायनरी कंपन्या पाम तेलाचं जे सौदे होते एक लाख टनाचे डायरेक्ट कॅन्सल केलेले आहे.
ओके. हो.
त्याचा फायदा सोयाबीनला नक्कीच होईल आणि ह्या Rate वाढतील. आता बघा म्हणजे वाढतच चाललेली आहे असं.
आता मला एक विचारायचं आहे, महाराष्ट्रात सोयाबीनचं उत्पादन यंदा किती अपेक्षित आहे?
मागल्या वर्षापेक्षा जास्त होईल, कमी होईल, सरासरी राहील?
अ, तर ऑन अन ॲव्हरेज बघितलं तर सोयाबीनचे र- जो उत्पादकता आहे यामध्ये एवढा प्रॉब्लेम नाही येणार.
हम्म. हम्म.
मी मगाशी सांगितलं की हा फक्त डॅमेजचा प्रॉब्लेम राहील.
हम्म.
त्यामुळं मग प्रश्न येतो की बाबा लॉंग टर्मला ह्या सीझन मध्ये सोयाबीनचे भाव कसे राहतील, हा सगळ्यांना प्रश्न राहील की सोयाबीन काढल्या काढल्या विकायचं का वेट करून विकायचं असं.
हो. हम्म.
तर मी मगाशी सांगितलं तुम्हाला की बाबा सोयाबीनच्या तेलाचे आयात ड्युटी वाढवली, मग लॉंग टर्म वाढतच जातील का, पन्नास पंचावन्न साठच्या घरात जातील का, हे एक शेतकऱ्यांना प्रश्न आहे.
हा.
तर तसा बघायला गेलं तर महत्वाचं म्हणजे मी अजून सुद्धा शेतकऱ्यांना सांगतो, तुम्ही ज्याच्यावर भरोसा ठेवता, ज्याच्या व्यापाऱ्यावर भरोसा शकता, जो तेजीमध्ये तेजी आहे, जो मंदीमध्ये मंदी आहे, असा म्हणण्यावर लोकांवर विश्वास ठेवू नका.
हा. बरोबर.
फंडामेंटल महत्वाचे आहेत. तेलाने जरी वाढली असली, त्याचा सपोर्ट जरी मिळाला असेल तर ऐंशी टक्के सोयाबीन पासून पेंड बनते.
हम्म. ओके.
तेल टक्के फक्त अं, तेरा ते पंधरा किलो बनतं शंभर किलो पासून. ओके, ज्या अठरा किलो पर्यंत बनेल. जास्त जास्त सोयापेंडीचा हात आहे. मग सोयापेंडीचा भाव कसे आहेत भारतामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती?
Yes yes.
तर आता बघितलं तर अमेरिकेचं उत्पादन खूप चांगलं आहे. अमेरिका आपला जरी स्पर्धक नसला, कारण त्यांच्याकडे जेनेटिकली मॉडिफाईड सीड बनतं. ओके, जरी स्पर्धक नसला तर तो बेंचमार्क राहतो की जेनेटिकली मॉडिफाईडचा सीडचं एवढं Rate आहे, तर आपले सोयाबीनचे काय राहतील Rate.
ओके.
ओके, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती सध्या सोयाबीनचे Rate पडलेले आहे.
हम्म.
सोयाबीनची म्हणजे Rate आहे ते पडलेले आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरती एवढी Rate नाही आहेत.
पडलेले आहेत.
ओके, दुसरं म्हणजे भारतामध्ये मागणी किती राहील मग.
हम्म.
ओके, तर भारताचं बघायला गेलं तर तुम्हाला एक आता रिसेंटली एक फोकस आहे बघा की भारताचा एक फोकस आहे इथेनॉलचं प्रोडक्शन.
हम्म.
मग इथेनॉलचं प्रोडक्शन सोयाबीनचा काय संबंध आहे, भारतामध्ये तर काय संबंध आहे? तर भारताने एक ह्या वर्षी टार्गेट ठेवलंय की आता जे तेरा प्रोडक्ट तेरा टक्के आपण इथेनॉल पेट्रोलमध्ये मिक्स करतो, तर भारताचं टार्गेट आहे की वीस टक्के करायचं.
पेट्रोलमध्ये मिक्स करतो, बरोबर आहे.
ओके, हा सात टक्क्यांनी वाढायचं.
म्हणजे साठ टक्क्यांनी वाढवायचं. हम्म.
त्यासाठी काय करतोय आपण, मक्का मोठ्या प्रमाणात यूज करतोय.
हम्म.
तर मक्का यूज करतो त्यामध्ये इम्पोर्ट बी होईल. Okay, Myanmar ह्यांच्या देशाकडनं, युक्रेनकडनं.
okay.
पण ते झालेलं काय होईल, मकाचं मक्केचं जो इथेनॉल करून राहिलेली पेंड असते तो सोयाबीनला रिप्लेस करू शकते.
हम्म. ओके.
कारण कम्पेअर टू सोयाबीन ही मक्याची जी पेंड आहे खूप स्वस्त हो-, होते.
हम्म.
मग तो एक मोठ्या प्रमाणात धोका होऊ शकतो की सोयाबीनला जर Rate नाही मिळाले भारतामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती, तर Rate जे आहेत ते ह्यापैकीच राहतील की पंचेचाळीस ते पन्नास पर्यंतच राहतील.
हम्म.
दुसरा प्रश्न राहतो की बऱ्याच शेतकऱ्यांना हे की गव्हर्नमेंट नाफेड खरेदी करणार आहे अठ्ठेचाळीस हमी भावाप्रमाणे.
हम्म. बरोबर.
मग गव्हर्नमेंट किती करणार आहे? चाळीस टक्के.
हम्म.
त्यातली त्यात पुणे जिल्ह्यामध्ये किती करतं ते माहित नाही, कारण जर सोयाबीनचा भाव बघितला तर विदर्भ, लातूर हा मोठ्या प्रमाणात करतोय.
बरोबर आहे.
ओके. आणि दुसरं म्हणजे नाफेड लगेच पेमेंट देणार आहे का लगेच? कारण इथं व्यापारी आहेत तर अठ्ठेचाळीस तासामध्ये लगेच पेमेंट करतात.
हम्म.
म्हणजे कोणताही व्यापारी बघितला तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पेमेंट करतात. जर शेतकऱ्यांची आठवडाभर पंधरा पंधरा दिवस जर पेमेंट थांबण्याची तयारी नसेल तर नाफेडच्या ऐवजी शेतकरी एक रुपया कमी पण ह्या स्थितीमध्ये घाल घालण्याची स्थिती तयार आहे.
हा.
कारण त्यामुळे दोन गोष्टी महत्वाच्या सपोर्ट आहे की सोयाबीनला भावाला सपोर्ट किती राहतोय.
हम्म.
सोया तेलाचा जरी वाढला असला त्याला नक्कीच सपोर्ट मिळेल, पण एवढा सपोर्ट नाही की जसं सोयाबीनला भाव सपोर्ट मिळाला. तर ह्या गोष्टी आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावरतीच जर मोठ्या उला उलथा पालत होऊन सोयाबीनला जर भाव मिळाला तर मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे भाव वाढतील.
बरोबर. हम्म.
अदरवाईज हा Rate जे आहे तो पंचेचाळीस पन्नास पर्यंतच राहण्याची शक्यता आहे, कारण वाढण्याची शक्यता नाही ज्या प्रकारे.
आता तुम्ही एवढं सांगितलं, आम्हाला एक थोडासा अंदाज सांगा, म्हणजे डिसेंबर मध्ये किती राहतील, जानेवारी मध्ये किती राहतील, मार्च मध्ये, एप्रिल मध्ये, असे तीन चार टप्प्यात.
हा बघा आता सोयाबीन तेलाचं जे आता रिसेंटली न्यूज आहे की एक लाख मेट्रिक टनाचे जो सौदा कॅन्सल केलेले आहे, नक्कीच सोयाबीन तेल आया पाम तेलाचा तर नक्कीच त्याचा फरक सोया तेलावर हे मिळेल.
हम्म. हा.
अजूनही जवळपास एक रुपया वाढण्याची शक्यता आहे.
हा.
ओके. आता डिस डिसेंबर नंतर काय होतं की ब्राझीलची सोयाबीनची स्थिती कशी आहे त्याच्यावरती आपल्यावर इम्पॅक्ट आंतरराष्ट्रीय बाजार बाजार चीन हा मोठा ग्राहक आहे.
हम्म. ओके. आंतरराष्ट्रीय बाजाराचे.
आता ह्याच्यामध्ये काय होतं, ज्या डिसेंबर नंतर ना जवळपास सोयाबीन ब्राझीलमध्ये लागवड झालेली असते.
हम्म.
जर तिथं मोठ्या प्रमाणात अनुकूल स्थिती असेल अनुकूल स्थिती असेल तर त्याचा बाजारावर इम्पॅक्ट होतो काही ना काही केलं.
हम्म. ओके.
त्यानंतर लगेच अर्जेंटिना येतो. हे दोन स्पर्धक आहे आपले, लक्षात ठेवा, भारतीय शेत ब्राझील, कारण ते पण नॉन जीएम करतात आणि त्यांची सोयाबीन बांगलादेश, नेपाळ ह्या ठिकाणी येते सोयाबीन.
अर्जेंटिना आणि ब्राझील. ओके.
मग ते दोन ग्राहक आहे. शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे नोव्हेंबर डिसेंबर पासून ह्यांची स्थिती काय आहे, त्यांच्या इकडे दुष्काळ पडणार असला तर मग आपण सोया सोया सोयाबीन ठेवलेला काय हरकत नाही.
हम्म. हम्म.
गेले दोन वर्ष बघतोय त्यांची स्थिती अतिशय उत्तम आहे उत्तम आहे. ब्राझीलने दोन वर्ष झालं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेतलंय.
बाबा,
हा, त्यामुळे जे शेतकऱ्यांना वाटत होते की पंचावन्न साठच्या पुढे जाईल मग आपण विकू, तर ती स्थिती झालेली नाहीये. हे आहे. तर बाजारभाव ठरवताना ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून Bolu Barach Kahi आपण दरवेळेस शेतकऱ्यांना अपडेट देत राहू की हे सोयाबीन कसे Rate राहतील ते.
आपण काय करू, हाच भाग म्हणजे हेच सोयाबीनचे अपडेट दर पंधरा दिवसांनी आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
तुमचं पुन्हा एकदा Bolu Barach Kahi सहर्ष स्वागत.
धन्यवाद सनी भैया. आणि असंच आपण अं, तुम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी मध्ये इन्फॉर्मेशन देत जावा, कारण इन्फॉर्मेशन गॅप हा शेतकऱ्यांचा खूप मोठा आहे.
हा.
त्यामुळे तुम्ही बघितलं आहे की आमच्या वडगाव सानी सारख्या गावामध्ये पण किंवा बऱ्याचशा नारायण गावामध्ये सुद्धा अजून दोन वर्षांनी शे- दोन वर्षाचं शे- हे ठेवलेलं आहे, सोयाबीन ठेवलेलं आहे.
सोयाबीन ठेवले.
कारण का इन्फॉर्मेशन गॅप, त्यांची चूक नाही की त्यांना कोणीतरी सांगितलं गेलं की सोयाबीनचे Rate भरपूर वाढणार आहे.
हम्म.
या आशेने शेतकरी काय होतो, शेवटी आशा आहे सगळ्यांची.
आशा आशा.
हा एक रुपया जास्त मिळाला तर शेतकऱ्यांना खूप मोठं अं, फायदा मिळतो, पण इन्फॉर्मेशन नाही दिलं व्यवस्थित तर तो होतो. म्हणून आपण.